कोपरखैरणे सेक्टर 5 मधील देण्याची कामे नवी मुंबई महानगरपालिकेच्या कोपरखैरणे वॉर्ड ऑफिसच्या माध्यमातून ठेकेदारांकडून करण्यात आली होती. परंतु ही कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची केलेली असून पावसामध्ये ही सर्व खडी निघून जाण्यास सुरुवात झालेली आहे. ही कामे दर्जेदार व चांगली व्हायला हवी होती, परंतु ते काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. दोनच दिवसापूर्वी याच खडीवरून घसरून या ठिकाणी दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेला आहे. यावेळी कुमार जितेश विठ्ठल मोरे समाजसेवक, श्री नरेश जयराम सपकाळ युवा सेना उपजिल्हा प्रमुख.
कोपरखैरणे सेक्टर 5 या ठिकाणी अशा पद्धतीनं डबर बऱ्याच दिवसांपासून एकत्र ठेवलेलं आहे. त्याचबरोबर या झाडाच्या कुंड्या अशा पद्धतीनं रस्त्यात अडथळा येईल असं या ठिकाणी सर्व वस्तू या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. मुंबई महानगरपालिकेचा कोपरखैरणे वॉर्ड विभाग जो आहे, या विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं कोपरखैराणेमधील सर्व सेक्टरमध्ये एक दौरा करून अशा पद्धतीनं ठेवण्यात आलेलं डेब्रेज आहे, त्याचबरोबर अडथळा निर्माण करणाऱ्या या कुंड्या आहेत दुकानाच्या समोर किंवा रस्त्यामध्ये, या तातडीनं हटवून हे सर्व रस्ते रहदारीसाठी, वाहतुकीसाठी खुले करण्यासाठी तातडीनं पावलं उचलली पाहिजेत. पत्रकार संजय पाटील, कोपरखैरणे सेक्टर 5. नमस्कार, मी पत्रकार संजय पाटील. आज कोपरखैरणे सेक्टर 5 या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी पालिकेच्या अधिकाऱ्यांचा, त्याचबरोबर सिटी इंजिनियर जे असतात, सुपरवायझर असतात, त्यांचा एक भोंगळ कारभार आपल्याला या ठिकाणी आढळून आलेला आहे. आपण पाहत असतो की या ठिकाणी ड्रेनेजची कामं वगैरे घाई गडबडीत झालेली आहेत आणि हे इतक्या निकृष्ट पद्धतीने केलेले आहेत, ते आज आपण या ठिकाणी पाहतोय की अशा पद्धतीने 15 दिवसापूर्वी या ठिकाणी ड्रेनेजची पाईपलाईन अशा पद्धतीने गटारमध्ये टाकण्यात आली होती आणि त्याचं काम हे अतिशय निकृष्ट पद्धतीने झालेलं आहे. ही खडी संपूर्ण कोणतं सिमेंट किंवा डांबर सुद्धा त्यात नाहीये आणि अशा पद्धतीने ही खडी नुसती मोकळी टाकलेली आहे. आपण पाहू शकतो की अगदी काठीने उकरलं तरी सुद्धा अशा पद्धतीने ही उकरून जात आहे.
या ठिकाणी कोपरखैरणेचे युवा सेनेचे ओमकार ओमकार सर आहेत, त्याचबरोबर युवा सेनेचे पदाधिकारी नरेश साहेब आहेत, ते या ठिकाणी आपल्याला याबद्दल माहिती देतील.
आज मी क्षेत्र 5 गणपती मंदिराजवळ आहे. आपल्या NMCचं काम किती निष्फळ दर्जाने केलेलं आहे हे तुम्हाला दाखवायचा सर्व प्रयत्न. गेले 10 दिवस मी संतोष शिंदे साहेबांना सांगत आहे की खड्डा खूप मोठा झालेला आहे रस्त्याचा. त्याच्यामुळे रहिवाशांना खूप प्रॉब्लेम आहे, त्रास होत आहे. आणि दोन बाईक पडलेले आहेत चालवताना गाडी. त्यामुळे मी वारंवार तक्रार करून देखील त्यांनी हे अशा प्रकारे बघा, हे काम चालवून बांधकाम इथे केलेलं आहे, ते रस्त्याचं केलेलं आहे बांधकाम, ते पूर्ण काम चालू आहे. बघा, इथे सगळी बघा आधीच बाहेर येते. हे आज इतका पावसाळा आहे, या रस्त्यांमध्ये तर आज तिथे पाणी पडलं तर खड्डा दिसणार नाही आणि त्या स्थानिकांना खूप प्रॉब्लेम होणार आहे. तरी देखील हे काम ज्या प्रकारे केलं आहे हे सर्व जनतेला दिसलं पाहिजे आणि ह्याच्यावरती योग्य ती कारवाई अधिकाऱ्यांमध्ये देखील केली पाहिजे. वारंवार तक्रार करून देखील हे अधिकारी हे आता निश्चित काम करत आहेत. त्यासाठी सर्वस्वी जबाबदार जे पालिका प्रशासन आहे ते सगळ्यांनी लक्षात घेऊन त्याच्यावरती खरोखरच आपल्या स्थानिकांनी देखील आज त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी आज मागणी करायला पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.